नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपल्याला मध्ये तुमचं स्वागत आहे. कमेंट करा मित्रांनो जास्तीत जास्त. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि आमचे प्रत्येक व्हिडिओ बघा, लॉग व्हिडिओ.
जेवण करा.
आजच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो, जेवण वगैरे झालंय का? ओम साई आलेले आहेत.
हाय.
हाय. कमेंट करा मित्रांनो जास्तीत जास्त. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तुमचे जेवण वगैरे झालंय का मित्रांनो? मध्ये जागरणाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आम्ही घरी स्वयंपाक केला नाही, जेवण करून आलोय. कमेंट करा मित्रांनो, तुमचं जेवण झालंय का? आवाज येतोय का व्यवस्थित ओम साई? ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आमचा व्हिडिओ बघितला का? हो बघितला, तुमचा व्हिडिओ सुद्धा बघितला. कमेंट करा मित्रांनो.
124 लाईव्ह आलेले आहेत. तुमचं सगळ्यांचा आमच्या या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. छत्रपती राजे, आम्ही पण अंतरवली सराटीला आलो होतो. धन्यवाद आल्याबद्दल. 142 लाईव्ह आलेले आहेत. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का कमेंट करून सांगा. सगळे गेले.
तुम्ही दररोज आमचे व्हिडिओ आवडते का? लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सगळे लाईव्ह चालले गेले, त्याच्यामुळे पाठ झालं काय कमेंट करा मित्रांनो.
करा, कमेंट करा,
आले आले.
व्हिडिओ बघायला विसरू नका.
20 मिनटं झाले होते. पहिले 20 मिनटं, आताचे 20 40.
कोणते ते चालते पहिले.
नाही, वॉच टाईम 20 मिनटं वॉच टाईम तो 20 मिनटं आताचा 40 मिनटं होऊन जाते.
चालेल.
होतील ना, पण लाईव्ह आहे ना. चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आमच्या चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, त्याच्यामुळं सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जो 10,000वा सबस्क्रायबर असेल त्याला आमच्याकडून एक अँड्रॉइड मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. लवकरच तुमचे 10,000 सबस्क्रायबर होतील. धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळेच आज आमचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. सर्वांचे मनापासून आभार.
होईल ना मग. कमेंट करा मित्रांनो. ओम साई यांचे सुद्धा व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही बघितलेले आहेत. ओम साई 5815 या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंट करा मित्रांनो, तुमच्या गावाचे नाव आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हालाही माहिती होईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले. Message content. Comment करा मित्रांनो जास्तीत जास्त. आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून घ्या. मी शेवट सबस्क्राईब करीन, ठीक आहे, ओके. तुम्ही शेवट सबस्क्रायबर केलं 10,000वर जर का तुम्ही सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला आमच्याकडून अँड्रॉइड फोन मिळणार आहे.
झालं.
हा देऊन टाकू आपण, दुसरा घेऊ ना.
मला कोणतं द्यायचं तुम्ही?
योच.
मला येत नाही. इतका भारी ना मला यायचं नाही.
शिकून घ्या. ओम साई, लाईव्ह कोण कोण बघताय? ओम आणि साई कमेंट करा. लाईव्ह कोण कोण बघताय? मम्मी पप्पा, ओम की साई, कमेंट करून सांगा. आज लाईव्ह थोडंसं लेट चालू केल्यामुळे सबस्क्रायबर जास्त लाईव्ह आलेले नाही आहेत. रोज 9 वाजता आम्ही लाईव्ह करत असतो. कमेंट करा मित्रांनो. ओम साई, नवा फोन लागेल. ठीक आहे, ओके. यालाच नवीन कवर वगैरे टाकून तुम्हाला हा फोन भेटेल. परंतु 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे आजच्या आज. आज 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तर तुम्हाला आमचा फोन मिळेल. 13-11 मिनटं. मी ओम. बाकी कुठे गेले मग? साई, मम्मी, पप्पा.
तयारी चालू आहे, उद्याच्या ऑर्डरची.
ऑर्डरची तयारी, फेटे मोजून ठेवले.
हजार पेटे, हजार पेटे.
1000 फेटे.
उद्याच्या ऑर्डरची.
<laughs> पप्पाला म्हणा झोपून राहावं.
झोपेत ना.
झोप येत नसेल तर झोपून राहावी.
उद्याचे हजार पेटे कसे बांधायचे? आम्हाला बोला बांधायला.
त्यांना घेतलं असतं लाईव्हमध्ये, डायरेक्ट ते बोललो असतं.
कोणला? म्हणजे?
लाईव्ह घेतलं ना तर मग दोन दोन दिसतं, ते बी दिसते नाही अर्ध्याच्यात, आपण बी दिसू अर्ध्याच्यात.
म्हणतच केलं असतं. हं? आता जाऊ दे, उद्या करू.
जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा मित्रांनो.
नो. मी मामी तुमची.
मी मामा, ही मामी, हा आमचा फोन, हे आमचं माईक. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे, त्याच्यामुळं आम्ही हा व्हिडिओ आता इथेच बंद करतो आहे. उद्या भेटूया ठीक 9 वाजता आपल्या चॅनलवरती नवरा बायको कॉमेडी.
हो.
सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना. तर लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
शुभरात्री, गुड नाईट.
गुड नाईट, शुभरात्री, स्वीट ड्रीम, welcome. बस एवढंच येतं.
Welcome काय त्या?
15 मिनटं कधी होते?
हो.
तुझ्याला चिकट टेप लाव बरं. चांगला होईल. चिकट टेप लावून दे. झालेले आहेत 15 मिनटं. आम्ही करत आहोत बंद.